आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी खडकवासाचे आमदार आहेत. विशेषतः त्यांना अण्णा नावानं पूर्ण पुणेकर ओळखतात. अतिशय अं, तुम्ही बघू शकता, अतिशय अतिशय उत्साहिक आहेत. दररोजचं तळजायला येऊन व्यायाम करतात. त्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. आपण त्यांना विचारूया, त्यांनी व्यायामला काय येतात.
खरं तर शरीर संपत्ती हीच खरी संपत्ती असते. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खरं तर सकाळच्या वेळेस आपण आपल्या स्वतःसाठी राखून ठेवला पाहिजे, परंतु आपण वेगवेगळ्या प्रकारचे बहाणे सांगत असतो, वेगवेगळ्या प्रकारची कारणं सांगत असतो. माझ्याकडे वेळ नाही, मला कामाला जायचं आहे, मला दुसरीकडे कुठेतरी जायचं आहे, परंतु आपल्या स्वतःच्या शरीराकडे आपणच लक्ष दिलं पाहिजे. आपली ओळख हे आपलं शरीर आहे, हे आपण सर्वांनी सर्वप्रथम लक्षात ठेवलं पाहिजे. मी आज या ठिकाणी उभा आहे तर माझं शरीर चांगलं आहे म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. परंतु मी गेले कित्येक वर्ष या तळजाईच्या संपूर्ण परिसरामध्ये मी मनापासून या ठिकाणी व्यायामाला येत असतो. मी एक चांगल्या प्रकारचे मित्र या ठिकाणी जमा केलेले आहेत, त्यांच्याबरोबर या ठिकाणी फिरण्याचा आनंद घेत असताना एकीकडे व्यायाम होत असतो, एकीकडे मला त्या ठिकाणी त्यांच्याकडून वेगवेगळे खरं तर चांगल्या प्रकारचे या ठिकाणी ते बोलत असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचं आमच्याकडे संभाषण होत असताना एक त्यांच्याकडून सुद्धा एक चांगल्या प्रकारची ऊर्जा मिळत असते. परंतु ही ऊर्जा मिळत असताना मी त्यांच्याबरोबर व्यायाम करत असताना त्यांचं असणारं स्पीड हे पाहून मला सुद्धा एक वेगळी चालना मिळत असते की चला आज या ठिकाणी आमचे बाजूला खरं तर भगत आहेत, भगत ज्या स्पीडने चालतात त्या स्पीडने मी चालू शकतो का? कारण माणसाने चांगलं अनुकरण केलं पाहिजे, चांगल्या सवयी या ठिकाणी आपण बाळगल्या पाहिजे आणि स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष ठेवलं पाहिजे. हे ठेवत असताना आपण स्वतःसाठी, मी पुन्हा या ठिकाणी बोलत आहे की वेगळी कारणं सांगू नका. तुमच्याकडे किती पैसे आहेत, किती गाड्या घोड्या आहेत, किती बंगले आहेत, परंतु हे सर्व उपभोग घेण्यासाठी तुमचं शरीर हे तेवढे तेवढं ताकदवान ठेवलं पाहिजे. तुमच्या अंगामध्ये चांगल्या प्रकारे प्रतिकार शक्ती निर्माण होणार असेल तर तुम्हाला व्यायाम हा गरजेचा आहे. व्यायामाचे वेगवेगळे प्रकार आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकारचा व्यायाम करा, परंतु बहाणे न सांगता, कारणे न सांगता स्वतःसाठी एक तास देऊ शकत नाही. हा माणूस जर स्वतःवर प्रेम करू शकत नाही तो जनतेवर काय प्रेम करू शकणार आहे? सर्वप्रथम त्यांनी स्वतःवर प्रेम करावं, नंतर सर्व जनतेवर प्रेम करावं, नंतर सर्व जनतेची कामं करावी, नंतर उद्योग व्यवसाय करावा. कारण स्वतःच मजबूत असेल तर सर्व काही मजबूत राहू शकत आहे. मनापासून खरं तर आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून, चॅनलमधून मी सर्वच या ठिकाणी माझ्या मित्रपरिवार असेल सर्वांनाच या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण स्वतःसाठी एक तास काढा, तुम्हाला उरलेले तेवीस तास हे आनंदात जातील ही मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. शेवट हे आपल्या स्वतःच्याच हाती आहे. आपली प्रकृती ही आपणच चांगली ठेवायची आहे, त्यामुळं स्वतःने स्वतःसाठी वेळ द्यावा या ठिकाणी प्रत्येकाला विनंती करतो. मी मनापासून तुमच्या चॅनलला धन्यवाद देतो आणि सर्वांची प्रकृती चांगली राहावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे ही या ठिकाणी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.